हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तर गेल्या भागामध्ये आपण रामजन्म आणि त्यांचा थोडासा प्रवास बघितलेला आहे. आता चारही मुलं युवक झाले होते आणि त्यांचा पुढचा प्रवास आपण यामध्ये बघणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चारही राजकुमार आता युवक झाले होते आणि गुरु वशिष्ठांच्या आश्रमात त्यांना अध्ययनाकरता पाठवण्याची हीच योग्य वेळ आहे असा विचार करून राजा दशरथने तशी सर्व व्यवस्था केली. आता चारही राजकुमार गुरु वशिष्ठांच्या आश्रमात आले होते. गुरु वशिष्ठ त्यांना जे जे शिकवत ते ते चारही राजकुमार लगेच आत्मसात करत असत. ते लवकरच वेदशास्त्र, पुराण आणि राजनीतीचं शिक्षण, शस्त्रविद्या, युद्धनीती या सगळ्या विषयामध्ये पारंगत झाले होते. राज्यात कायदे कानून, सुव्यवस्था, शांतता कशी ठेवायची याचेही धडे गुरु वशिष्ठांनी त्यांना दिले. आपल्या शिष्यांची अध्ययनातील गती, प्रगती आणि त्यांची स्वाभाविक सत्य, न्यायप्रिय वृत्ती पाहून वशिष्ठ ऋषी अत्यंत प्रसन्न झाले. चारही राजकुमार गुरूंच्या मार्गदर्शनात ध्यानधारणाही करत होते. त्यामुळे त्यांची बुद्धी स्थिर आणि तल्लख होती. आता त्यांचं शिक्षणाचं वय पूर्ण झालं होतं. शिक्षण पूर्ण झालं होतं. अयोध्येमध्ये परतण्याची वेळ आली होती. मुनिवर, येतो आम्ही, असं म्हणून चौघांनी विनम्रपणे आपल्या गुरूंना वंदन केलं. त्यांच्या पायावर डोकं ठेवून त्यांचा आशीर्वाद घेतला. यशस्वी भव, उत्तम राज्य करा, सत्याने आणि न्यायाने राज्यकारभार करून रघुवंशाची कीर्ती वाढवा, कल्याणमस्तू असा आशीर्वाद देऊन गुरूंनी त्यांच्या पाठवणीची व्यवस्था केली. त्यांनी राजा दशरथला निरोप पाठवून राजकुमारांना घेऊन जाण्यासाठी रथ मागवला. दशरथानेही आपला अत्यंत विश्वासू आणि कर्तबगार मंत्री सुमंत्र याला रथ घेऊन पाठवलं. त्याच्याबरोबर आपल्या मुलांसाठी राजवस्त्रही दिली. देखण्या चपळ घोड्यांचा सोन्याने मढवलेला रथ घेऊन सुमंत्र निघाला. मुनिवरांच्या आश्रमात येऊन पोहोचला. वशिष्ठांना वंदन करून त्याने राजपुत्रांना राजवस्त्र दिली. वशिष्ठांनी राजा दशरथांचं व त्यांच्या राण्यांचं कुशल मंगल विचारलं. हालहवालीबद्दलही विचारलं. राजकुमारांनी राजवस्त्र परिधान केली, मुकुट आणि अलंकार घातले. राजबिंडे राजकुमार पाहून सुमंत्राला आनंद झाला. आता खरेखुरे राजपुत्र शोभणाऱ्या आपल्या लाडक्या शिष्यांना गुरु वशिष्ठांनी सद्गदित अंतःकरणानं निरोप दिला. रथात बसण्याआधी चौघांनी गुरूंना पुन्हा एकदा वंदन केलं. सुमंत्रानं घोड्याचे लगाम हाती घेतले आणि राजकुमारांना घेऊन अयोध्येच्या दिशेने कूच केलं.
चपळ घोडे भरधाव दौडत रथ घेऊन अयोध्या नगरीच्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचले. सगळे प्रजाजन उत्तमोत्तम वस्त्र परिधान करून आपल्या लाडक्या राजपुत्रांच्या स्वागतासाठी उत्साहानं दुतर्फा उभे होते. त्यांच्या हातात सुवासिक नाजूक फुलांनी बहरलेली तबके होती. राजवाड्याच्या मार्गावर सुंदर रांगोळ्यांचे गालिचे जणू पसरले होते. सर्व प्रजाजनांच्या प्रेमाच्या स्वागताचा स्वीकार करत राजपुत्र राजवाड्याशी आले. कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी या मातांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. गुरु वशिष्ठांकडून उत्तम विद्या संपादन करून आपल्या पुत्रांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाचं तेज आणि डोळ्यातला विनम्र भाव पाहून राजा दशरथांची छाती रुंदावली. आपल्या पुत्राबद्दलच्या कौतुकानं आणि अभिमानानं त्यांचा ऊर भरून आला. 12 वर्षांनी भेटणाऱ्या आपल्या लाडक्या पुत्रांना पाहून तीनही मातांचा आनंद गगनात मावेना. चारही राजपुत्रांनी आई-वडिलांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेतला. ज्येष्ठ पुत्र या नात्यानं श्रीरामाला राज्याचा उत्तराधिकारी युवराज म्हणून घोषित करून त्यांच्या मस्तकी राजमुकुट चढवला गेला. राज्यकारभारात त्याचे अन्य तीन भाऊ त्याला मदत करणार असं ठरवलं गेलं. श्रीराम अत्यंत न्यायी, उदार आणि संयमी होता. शांतपणे पूर्ण विचार केल्यानंतरच तो कोणताही निर्णय घेई. त्यामुळे त्याचे निर्णय नेहमी सर्वांच्या हिताचे असत. आता दशरथाला रामाच्या राज्याभिषेकाचे वेध लागले होते. रामाला राज्याचा, रघुकुलाचा उत्तराधिकारी म्हणून राजसिंहासनावर बसवलेलं त्याला बघायचं होतं. एके दिवशी याच विचारात तो सिंहासनावर बसला असताना महर्षी विश्वामित्र आल्याची वर्दी दिली गेली. महर्षी विश्वामित्र परमज्ञानी आणि वेदांती असल्यानं राजाला त्यांच्या राज्यातही त्यांच्याबद्दल अतिशय आदर होता. विश्वामित्र राजसभेत येताच राजा दशरथ उठून उभा राहिला. त्याने त्यांना वंदन करून त्यांचं स्वागत केलं. त्यांच्या आदरातिथ्याने प्रसन्न झालेल्या विश्वामित्रांनी राजाला आशीर्वाद दिला. राजाने त्यांना राजसभेत येण्याचं प्रयोजन विचारलं. विश्वामित्र म्हणाले, राजन, गेले काही दिवस मी एका यज्ञाचं अनुष्ठान करीत आहे. परंतु माझा संकल्प सिद्धीस जात नाही. माझ्या यज्ञकार्यात मारीच आणि सुबाहू हे दोन बलाढ्य असुर सतत विघ्न आणत आहेत. ते रक्ताचा आणि हाडांचा मारा करून यज्ञविधी अपवित्र करीत असतात. त्यामुळे आम्ही त्रस्त आहोत. आमचं आमच्या यज्ञविधीचं रक्षण करण्यासाठी तू तुझ्या थोरल्या पुत्राला रामाला माझ्याबरोबर धाडावंस असं सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे. विश्वामित्रांचं बोलणं ऐकून राजा विचारात पडला. त्यांना नाही म्हणावं तर त्यांच्या अपमानाचं पातक लागणार आणि हो म्हणावं तर प्राणप्रिय रामाला आपण मृत्यूच्या दारी लोटल्यासारखं होणार. राजा फारच पेचात पडला. एवढ्यात गुरु वशिष्ठ पुढे आले. त्यांनी राजाची समजूत घातली. रामाच्या जीवाला काहीही धोका पोहोचणार नाही याची ग्वाही दिली. मात्र या कामासाठी रामाबरोबर लक्ष्मणालाही पाठवावं असं सांगितलं. राजन, चिंता करू नकोस. त्या असुरांचा नायनाट करण्याचं सामर्थ्य श्रीरामामध्ये आहे. लक्ष्मणही त्याला त्या कामी उत्तम सहयोग करील.
श्रीरामाकडे अद्भुत दैवी शक्ती आहे. त्या बळावर तो मुनी विश्वामित्रांच्या यज्ञविधीचं रक्षण करून लक्ष्मणासह सुखरूप परत येईल. काळजी करू नकोस, असं त्यांनी म्हटल्यावर राजा रामाला व लक्ष्मणाला मुनी विश्वामित्रांसोबत अरण्यात पाठवायला तयार झाला. ते तिघे मार्गक्रमण करता करता पवित्र गंगा नदीच्या किनारी आले. तिथून गहन अरण्यातून एक रस्ता होता. अरण्यातून हिंस्र पशूंच्या डरकाळ्या, चीत्कार ऐकू येत होते. परंतु मुनिवराबरोबर श्रीराम आणि लक्ष्मण धैर्यानं वाट काढत होते. कोणत्याही क्षणी पशूंपासून रक्षण करण्यासाठी त्यांनी आपले धनुष्यबाण सिद्ध ठेवले होते. याच दंडकारण्यात अनेक वर्षांपूर्वी मानवांची वस्ती होती. अनेक जण इथे शांतपणे राहत होते. परंतु त्यांच्यावर या राक्षसांनी हल्ला केला. त्यांना तिथून हाकलून लावलं आणि स्वतः त्या अरण्यावर कब्जा केला. या अरण्यात सुबाहू, मारीच आणि ताडका राहतात. त्यांच्या भयामुळे कोणीही अरण्यात प्रवेश करायला धजावत नव्हते. त्यांच्या राक्षसी कृत्यामुळे हे अरण्य अधिकच भयानक झाले होते. विश्वामित्र पुढे निघाले. राम लक्ष्मणा ऐका. या तिघांपैकी ताडका या राक्षसिणीपाशी हजारो हत्तीचं बळ आहे. माणसांना मारून त्यांना खाणं हा तिचा आवडता छंद आहे. तिची पाशवी कृत्य फारच भयंकर आहेत. फक्त तिचा जरी वध केला तरी हे दंडकारण्य ऋषीमुनींसाठी आणि इतरांसाठी सुरक्षित निवासस्थान होईल असं त्यांनी सांगितलं. तिला मारलं तर सर्वजण इथे पुन्हा भयमुक्त जीवन जगू शकतील. श्रीराम आणि लक्ष्मण विश्वामित्रांचा प्रत्येक शब्द काळजीपूर्वक ऐकत होते. कान देऊन ऐकत होते. आता रामाने आपलं दिव्य धनुष्य उचललं आणि ताडकेला सरळ आव्हान दिलं. रामाने धनुष्याला बाण लावला. प्रत्यंचा ओढली. तिचा टणत्कार साऱ्या अरण्यात घुमला. तो भयंकर आवाज ऐकून ताडका राक्षसीण जागी झाली आणि चवताळून त्या आवाजाच्या दिशेने निघाली. माझ्याच प्रदेशात येऊन मला त्रास देणारा हा कोण आहे, असं म्हणत त्याला ठार मारण्यासाठी दणदण पाय आपटत ती धावू लागली. तिला राम, लक्ष्मण आणि मुनी विश्वामित्र दिसले आणि ती आनंदानं एकदम थबकली. अरे वा! आज भली मेजवानी मिळाली. नुकतं मिसरूड फुटलेली ही दोन कोवळी पोरं, हा म्हातारा ऋषी यांचा माझ्यापुढे काय टिकाव लागणार? आता यांची मुंडी मुरगाळून त्यांना खाऊन टाकते, नाहीतर मला भयंकर भूक लागलेली आहे, असं स्वतःशीच पुटपुटत ती रामाच्या दिशेने झेपावली. दोघांमध्येही घनघोर लढाई झाली. ताडका बलवान होती. तिनं रामलक्ष्मणांशी चांगलाच सामना दिला. पण अखेर दोघांच्या शक्तीपुढे तिचा काहीच टिकाव लागला नाही. रामानं आपला एक दिव्य बाण तिच्या दिशेने सोडला. तो थेट तिच्या छातीत घुसला. मोठा आकांत करत ती रामाच्या पायाशी येऊन कोसळली. त्या गगनभेदी किंकाळीनं घाबरून जाऊन अरण्यातले पशु सैरावैरा पळत सुटले. पक्षी कर्कश आवाज करत आकाशात घिरट्या घालायला लागले. हा सगळा प्रसंग स्वर्गलोकातून देवदेवताही बघत होते. स्वतः विश्वामित्र ऋषी रामलक्ष्मणांच्या अतुलनीय शौर्याने आणि साहसानं थक्क झाले होते. त्यांना त्या वीरांचा अभिमान वाटला. त्यांनी दोघांना आनंदानं शुभ आशीर्वाद दिले.
ताडका राक्षसीचा वध झाल्यामुळे विश्वामित्र निश्चिंत झाले. आता त्यांचा यज्ञ निर्विघ्नपणे पार पडणार होता. साऱ्या दंडकारण्यात पुन्हा एकदा शांततेचं वातावरण निर्माण झालं. अरण्यवासीयांसह सगळे पशु-पक्षीही निश्चिंत, भयमुक्त झाले होते. पशु आनंदानं विहार करू लागले. पक्ष्यांच्या कुंजनानं, किलबिलाटानं सारे अरण्य भरून गेलं, भारावून गेलं. भीतीनं गोठून गेलेले झरे पुन्हा उत्साहानं खळखळत वाहू लागले. मऊ लुसलुशीत हिरवीगार गवतं वाऱ्यावर डोलू लागली. श्रीराम आणि लक्ष्मण यांनी आपल्या पराक्रमानं दंडकारण्यात पुन्हा एकदा शांती आणि आनंद निर्माण केला.